नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka चोवीस बाय सात वरून. आज आपल्याकडे Samsung Galaxy युजर्ससाठी एक जबरदस्त बातमी आहे. नवीन AI फीचर्स. म्हणजे विचार करा, तुमचं Galaxy डिव्हाइस आता अजून स्मार्ट होणार आहे. Samsung ने नुकताच एक मोठा अपडेट आणला आहे, ज्यामध्ये अनेक AI पावर्ड फीचर्स आहेत. रॉकेट! उदाहरणार्थ, Circle to Search feature. Wow, हे इतकं कूल आहे की तुम्हाला काहीही सर्च करायचं असेल तर फक्त फोनच्या स्क्रीनवर त्या वस्तूभोवती एक गोल करा आणि बूम, लगेच रिझल्ट तुमच्यासमोर. म्हणजे फोटो बघताय, वस्तू आवडली, फक्त गोल करा आणि माहिती मिळवा. किती सोप्पं आहे ना? आणि हा तर फक्त एक ट्रेलर आहे. Live Translate सारखे फीचर्स पण आहेत, जे रिअल टाईममध्ये कॉल्स ट्रान्सलेट करू शकतात. म्हणजे तुम्ही कोणाशीही बोलू शकता, कोणत्याही भाषेत. वाव! तसेच नोट असिस्ट आणि ट्रान्स्क्रिप्ट असिस्ट फीचर्स तुमच्या नोट्स आणि रेकॉर्डिंग्सना ऑटोमॅटिकली ऑर्गनाईज आणि समराईज करतील. म्हणजे कामाचा लोड कमी. Photo Assist वापरून तुम्ही काढलेल्या फोटोजमधून नको असलेल्या वस्तू सहज काढू शकता किंवा फोटोज एडिट पण करू शकता. म्हणजे एडिट करायला आता ग्राफिक डिझायनरची गरज नाही. फप्प! एकंदरीत Samsung ने ए आयच्या मदतीने आपल्या फोनचा अनुभव पूर्णपणे बदलून टाकला आहे. हे अपडेट्स हळूहळू सर्व Galaxy डिव्हायसेसवर येत आहेत, तर लगेच जाऊन तुमचा फोन अपडेट करा आणि या नवीन ए आयच्या जगात सामील व्हा. झिंक! मला नक्की सांगा, तुम्हाला कोणतं फीचर सगळ्यात जास्त आवडलं? कमेंट्समध्ये कळवा. बूम! पुन्हा भेटूया TechTadka चोवीस बाय सातवर. तोपर्यंत टेक सावी रहा. Computer spark.